नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फॉर्च्युनर मैदानातील ज्या आदत गटाचे लाईव्ह लॉट्स निघाले त्याची संपूर्ण व्हिडिओ, टॉप नंदींचे गट आपण व्हिडिओमार्फत व्हिडिओ अपलोड केले आहे. आणि आता आपण बघणार आहोत या मैदानातील एक दुसरा एक बैल, काही टॉप नंदींचे गट व्हिडिओमार्फत बघणार आहोत. तर मित्रांनो, सिकंदर 8181च्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 5वरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 9वरती. तर अजून एक चिठ्ठी गट क्रमांक 24मध्ये आहे. त्याच्यानंतर गाणनकरांचा दुर्गा गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 11वरती एक चिठ्ठी आहे. तर गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 5वरती दुसरी चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 10वरती एक चिठ्ठी आहे. तर गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 5वरती एक चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर कारुंडेचे आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिठ्ठी नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2वरती एक चिठ्ठी आहे. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 46मध्ये तास क्रमांक 3वरती. या गटात आपला चिक्या पाळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर वजीर 916 एक टॉपचा नंदी पहिल्याच गटात तास क्रमांक 2वरती चिठ्ठी आहे. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 4वरती. त्याच्यानंतर वाटेगावच्या बादलच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1वरती. त्याच्यानंतर संतोष तोडकर यांच्या साईच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5वरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 9वरती. त्याच्यानंतर उर्मिताई माणिकराव गायकवाड यांच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6वरती पहिली चिठ्ठी, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 2वरती, तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 1वरती. या गटात आपला अर्जुन किंवा कंदूरचा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर घोटकरांचा रॉकेट, घोटकरांच्या सर्जाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 8वरती. या गटात आपल्याला घोटचा सर्जा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर साखरवाडीचा बावऱ्या, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा बावऱ्या गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3वरती पहिली चिठ्ठी आहे. तर गट क्रमांक 32मध्ये 4वरती दुसरी चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर कळंबीचा वादळ किंवा कळंबीचा चिमण्या गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7वरती दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 9मध्ये, तिसरी तास क्रमांक दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 9मध्ये, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 15मध्ये. त्याच्यानंतर विठ्ठलनानांच्या नावाने देखील 4 चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 11वरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 3वरती, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 6वरती, तर चौथी चिठ्ठी आहे गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 2वरती. या गटामध्ये नानांचे नंदी आपला पाळताना दिसतील. त्याच्यानंतर किरणप्पा शाळगाव यांच्या रायनाच्या नावाने देखील गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 3मध्ये चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर एम नानांच्या राजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 7वरती. त्याच्यानंतर मादल मोठीकरांचा शिकरा, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा शिकरा गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 10वरती चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर हरण्या साशेवाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 8वरती.
त्याच्यानंतर घरनिकीचा राजा गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 4वरती चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर सासवडच्या बादलच्या नावाने देखील दोन चिठ्ठी आहेत. गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 5वरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 4वरती. त्यानंतर पृथ्वीराज दादा खुटवड यांच्या बायजेच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 3वरती. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात? तीन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 8 तास क्रमांक 8, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 31 तास क्रमांक 7, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 16 तास क्रमांक 10. या तीन गटापैकी एका गटामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आपल्या पालताना दिसेल. तसेच महाराष्ट्राचे लाडके टॉप नंदी नवीन चेहरे उद्याच्या मैदानात येणार आहेत, तर नक्की मैदान बघा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच टॉपचे अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.